जरांगे पाटील यांचं एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे हे आता जवळपास स्पष्ट झालंय. मात्र देवेंद्र फडणवीस इतके निश्चिंत कसे काय वाटतात बरं? देवेंद्र फडणवीस यांना वारंवार ज्यावेळेस जरांगे पाटील यांच्यावर प्रश्न विचारला जातोय, इव्हन काल सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेस जरांगे पाटील यांच्यावर प्रश्न विचारला त्यावेळेस सुद्धा त्यांनी जरांगे पाटील यांना अतिशय हलक्यात घेतलंय, अतिशय हलक्यात घेतलंय. आता यावर आपण आधी देखील एक व्हिडिओ बनवला होता. मात्र काल ज्यावेळेस फडणवीस यांना विचारलं गेलं होतं जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर, तर त्यांनी पुन्हा तेच उत्तर दिलं की त्यांच्या आंदोलनात जे काय होणार आहे त्याला पोलीस बघून घेतील, म्हणजे आमच्या लेखी त्यांच्या आंदोलनाचं फारसं काहीही महत्त्व नाही, अशा प्रकारे इनडायरेक्टली फडणवीस यांनी सूचित केलं. पण तुम्हाला माहिती आहे का, देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटील यांचं आंदोलन गुंडाळण्यासाठी आणि जरांगे पाटील यांचं आंदोलन कुठेतरी बदनाम करण्यासाठी किंवा त्यांना एक वेगळ्या वळणावर नेण्यासाठी खतरनाक चाल आखली आहे. ती खतरनाक चाल काय आहे याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा काय आहे ना, भारतीय जनता पक्षाचं काल जो एक प्रकार समोर आला मीडियामध्ये, काय झालं की भारतीय जनता पक्षाचा एक कोणीतरी प्रवक्ता आहे आणि माध्यम प्रमुख म्हणून त्याने एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये तो प्रवक्ता असा म्हणतो की जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत असताना फडणवीस यांच्या आईविषयी अपशब्द वापरले. मुद्दा असा येतो की त्यां जर जरांगे पाटील यांनी तसं अपशब्द वापरले असते तर ती तो जो प्रवक्ता आहे त्या प्रवक्त्यानं पत्रकार परिषद घेण्याआधी जी काय मीडिया आहे, कारण मीडिया ही तर पूर्णपणे किंबहुना आपण म्हणू की ज्याला आपण गोदी मीडिया असं म्हणतो, त्यांनी हा विषय किती उचलून धरला असता, मात्र तसं झालं नाही. कोणाच्याही लक्षात आलं नाही की अरे जरांगे पाटील अरे नेमकं काय बोलले तरी काय, मात्र कुणालाही ते काय सापडलं नाही. मात्र हा एक भारतीय जनता पक्षानं रचलेली ही एक चाल, एक कट, एक कारस्थान होतं. कसं काय आहे ना की जरांगे पाटील यांचा जो स्वभाव आहे ना, स्वभाव जो आहे ना तो तापट आहे, ते फार गरम डोक्याचे आहे. आणि ज्या वेळेस पत्रकारांनी जरांगे पाटील यांना विचारलं की तुम्ही असं असं फडणवीस यांच्या आईविषयी काय बोलला आहात का, कारण भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याने पत्रकार परिषद घेऊन असे असं काहीतरी टीका केली तुमच्यावर, हा विषय सुरू असताना थोडं एक दोन मिनिटं झाल्यानंतर जरांगे पाटील इतकं भयानक चिडले त्या पत्रकार परिषदेमध्ये. ते असं म्हणाले की मी तर त्यांच्याविषयी काय बोललो असं मला तर काय आठवत नाहीये, आणि मीडियामध्ये सुद्धा तो काही विषय आला नव्हता, कारण तो विषय फार काय झालेला नव्हता. मात्र विषय छेडल्यानंतर मात्र जरांगे पाटील संतापले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकेरी भाषेत सुनावलं, लाज वाटली पाहिजे, मुख्यमंत्री म्हणून बसलास वगैरे असं तसं, आरक्षण दे, तुला तुझी आई आठवते का, आमची आई आठवत नाहीये का. मग मात्र त्यांचा पारा चढला.
आणि काय झालं ना की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना जरांगे पाटील यांच्या याच स्वभावाचा ते गैरफायदा मागे देखील त्यांनी उचलला आणि आता सुद्धा याच स्वभावाचा भारतीय जनता पक्षाचे नेते हे गैरफायदा उचलतायत. तुम्ही बघा ना, एक सिक्वेन्स जर आपण बघितली, क्रमवार जर आपण बघितलं ना की काल काय काय घडलं. भारतीय जनता पक्षाचा एक प्रवक्ता पत्रकार परिषद घेतो आणि त्यामध्ये कुठला तरी एक विषय असा उकरून काढतो की त्यांनी फडणवीस यांच्या विषयी असं असं काहीतरी म्हटलं. लागोलाग पत्रकार परिषद होत नाही तोच काही वेळा अंतरानं प्रसाद लाड एक व्हिडिओ टाकतात आणि जरांगे पाटील यांना धमकीवजा इशारा देतात आणि ते सांगतात की ही इशारा नाहीतर धमकी जे समजायचे ते समजा. एक प्रकारे ते असं म्हणतात की आमच्या नेत्यावर असं जर बोलला तर गाठ पडेल, मुंबईमध्ये मी असतो वगैरे असं त्यांनी एक धमकी दिली. अर्धा एक तास जात नाही तोच प्रवीण दरेकर यांचा एक व्हिडिओ आला. ज्या प्रवीण दरेकर यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी ते तमाशातले मावशी वगैरे अशी एक उपमा वगैरे दिली होती. त्यांनी सुद्धा आमच्या नेत्यावर जर तुम्ही बोललात तर याद राखा अशा प्रकारची धमकी दिली आणि कहर कहर केला तो म्हणजे वराह जयंती साजरी करा असा हट्ट धरणाऱ्या नितेश राणे यांनी. नितेश राणे यांनी तर फार टोकाची भूमिका घेतली आणि त्यांनी जरांगे पाटील यांची जीभ हसडून टाकण्याचीच भाषा केली. ते असं म्हणतायत की आम्ही शहाण्णव कोळी मराठे आहोत, जरांगे पाटील यांनी आंदोलनाचे जे काय त्यांचं आंदोलन आहे त्याची लढाई लढावी, मात्र जर आमच्या नेत्यांवर म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यावर जर भाष्य केलं तर अशी वळवळणारी जीभ हसडून टाकण्याची धमक आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यामध्ये आहे. एक भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता दुपारी अकरा बारा वाजता पत्रकार परिषद घेतो आणि त्यानंतर प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे यासारखे बोलघेवडे लोक धडाधड जरांगे पाटील यांच्यावर तुटून पडतात. का बरं? म्हणजे हाच भारतीय जनता पक्षाचा एक जी चाल आहे की जरांगे पाटील यांना कसं गुडघ्यावर आणायचं ते. कारण आता त्यांना जर जरांगे पाटील यांच्यावर अटॅक करायचा होता त्या डायरेक्ट अटॅक तर करू शकत नाहीत, मग अटॅक असा करायचा की काहीतरी उचलायचं जेणेकरून देवेंद्र फडणवीस यांना थोडीशी सहानुभूती मिळेल आणि जरांगे पाटील यांच्यावर शाब्दिक ठोके देण्यासाठी एक आयती संधी मिळेल आणि एकूणच ओव्हरऑल मीडियामध्ये जरांगे पाटील यांची इमेज पुन्हा डॅमेज करता येईल. तुम्हाला आठवत असेल विधानसभा निवडणुकीपूर्वी देखील भारतीय जनता पक्षानं ही अशीच चाल केली होती आणि त्यावेळेस देखील जरांगे पाटील यांच्या विरोधात भुंकण्यामध्ये जे आघाडीवर होते ते त्यामध्ये दरेकर, नितेश राणे, प्रसाद लाड आणि आता त्यामध्ये अजून भर पडते ते म्हणजे chitra wagh यांची. आता त्याला काउंटर करताना जरांगे पाटील यांनी या सगळ्यांचा समाचार घेतला की देवेंद्र फडणवीस यांचे chitra wagh किती खेटरं चाटणार, तुझं सगळं गबाळच बाहेर काढेन, तू तेव्हा कुठं झोपली होती का, आमच्या आई बहिणीचं रक्त वगैरे वाहत होतं तेव्हा, पुन्हा त्याने नितेश राणे आणि दरेकर वगैरे असतील या सर्वांचा समाचार घेतला खरा. मात्र घोळ काय होत आहे ना मित्रांनो की जरांगे पाटील यांचा जो स्वभाव आहे ना त्या स्वभावाचा भारतीय जनता पक्ष कुठेतरी गैरफायदा घेतात. म्हणजे ते काय करतात, थोडीशी खपली काढतात आणि मग जरांगे पाटील यांचा स्वभाव लगेच ते थाड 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 तापतात आणि त्या इमोशनल वातावरणामध्ये जरांगे पाटील यांचा तोल सुटतो आणि मूळ मुद्दा जो आहे ना तो साईडलाईन होतो आणि मग नको ते विषय पुढे येतात. कारण इलेक्ट्रॉनिक मीडियाला हेच विषय लागतात, त्यामुळं इलेक्ट्रॉनिक मीडिया जरांगे पाटील यांचं आंदोलन राहिलं बाजूला. मग जरांगे पाटील काय बोलले, मग भाजप नेते काय बोलले, मग जरांगे पाटील फडणवीस यांच्या आईवर बोलले का नाही बोलले का, हाच विषय पुढे येतो आणि आरक्षणाचा विषय साईडलाईन होतो. आणि त्यामुळं जरांगे पाटील यांचा तापट स्वभावाचा गरम डोक्याचा भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे गैरफायदा घेणार आहे. त्यामुळं कुठेतरी जरांगे पाटील यांनी हा विषयच खरं तर टाळायला पाहिजे आणि फक्त आरक्षण हाच मुद्दा सेंट्रल मुद्दा म्हणून ठेवायला पाहिजे. आता बघूया जरांगे पाटील नेमकं काय करतात आणि मुंबईमध्ये नेमकं किती मोठं आरक्षण होतं आणि देवेंद्र फडणवीस या आरक्षणाला खरंच गुंडाळतायत का. बाकी या विश्लेषणाबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.